नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत अशा एका हत्याकांडाबद्दल ज्याने संपूर्ण महाराष्ट्राला हादरवलं. जानेवारी 2023मध्ये पुण्याच्या दौंड तालुक्यातील भीमा नदी आणि एका विहिरीतून एकाच कुटुंबातील 7 जणांचे मृतदेह बाहेर सापडले आणि धक्कादायक बाब म्हणजे या सातही जणांची हत्या त्यांच्या नातेवाईकांनीच केली होती. हे प्रकरण नेमकं काय आहे, पोलिसांनी या गुन्ह्याचे उकल कशी केले आणि हत्याकांडामागचं कारण काय होतं, चला जाणून घेऊया सविस्तर. 25 जानेवारी 2023 पुणे ग्रामीण पोलिसांना एक धक्कादायक माहिती मिळाली. दौंड तालुक्यातील पारगाव येथे भीमा नदीत एक अनोळखी महिलेचा मृतदेह सापडला. त्यानंतर 20 आणि 22 जानेवारीला आणखी 3 मृतदेह नदीतून बाहेर काढण्यात आले. यापैकी एक मृतदेह ओळखला गेला आणि ती होती संगीता मोहन पवार, बीडमधली गेवराईची रहिवासी. पोलिसांनी तिच्या नातेवाईकांशी संपर्क साधला आणि इतर मृतदेहाची ओळख पटली. हे मृतदेह होते संगीताचा नवरा मोहन पवार, त्यांची मुलगी राणी फुलवारे, जावाई शामराव फुलवारे यांचे. पण धक्कादायक बाब म्हणजे या कुटुंबातील 3 मुलं रितेश, छोटू आणि कृष्णा यांचेही मृतदेह नंतर सापडले. म्हणजे एकाच कुटुंबातील 7 जणांची हत्या. पुणे ग्रामीण पोलिसांच्या प्रकरणाचा कसून तपास सुरू केला. त्यांना आढळलं की या 7 जणांची हत्या त्यांच्या नातेवाईकांनीच केली आहे. पोलिसांनी या 5 जणांना आणि एका अल्पवयीन मुलाला अटक केली. तपासात मोहन आणि संगीताचे फोनचे लोकेशन महत्त्वाचे ठरले. मोहनचा फोन 17 जानेवारीला निघोज आणि 18 जानेवारीला परगाव येथे सक्रिय होता, तर संगीताचा फोन 18 जानेवारीला शिरूरमध्ये ऑन झाला. यावरून पोलिसांना संशय आला. त्यांनी अशोक पवार याला ताब्यात घेतले आणि अशोक हा मोहनचा चुलत भाऊ होता. या हत्याकांडामागचं कारण होतं सूड. अशोक पवारचा धनंजय मुलगा याचा रस्ते अपघातात मृत्यू झाला होता. पण अशोकला वाटलं की मोहन आणि त्याच्या कुटुंबाच्या काळ्या जादूने किंवा घातपाताने त्याच्या मुलाचा खून केला. याच रागातून अशोकने आपल्या कुटुंबासह मोहन, संगीता आणि त्याची मुलगी जावाई आणि 3 नातवंडाचा गळा दाबून हत्या केली आहे. मृतदेह भीमा नदीत फेकले. पोलिसांनी अशोक आणि त्याचे भाऊ श्यामशंकर प्रकाश, कांताबाई जाधव यांना अटक केली. तसंच एका अल्पवयीन मुलाला सुधारगृहात पाठवले. पोलिसांनी तपासात अनेक पुरावे गोळा केले. हत्येसाठी वापरलेली चारचाकी गाडी जप्त करण्यात आली. विशेष सरकारी वकील शिशिर हाशे यांनी सांगितले की आरोपींनी सगळ्यांची गळा दाबून हत्या केली आणि मृतदेह नदीत फेकले. या प्रकरणाची सुनावणी बारामती न्यायालयात सुरू आहे आणि लवकरच निकालाची अपेक्षा आहे. या हत्याकांड आपल्या एकाच गोष्टी शिकवतं, राग आणि सुडाच्या भावनेमुळे कुटुंब उद्ध्वस्त होऊ शकतं.
पुणे ग्रामीण पोलिसांनी आपल्या तपासाचे आणि गुन्ह्याची उकल केली आणि आरोपींना शिक्षा होण्याच्या मार्गावर आणलं. तुम्हाला या प्रकाराबद्दल काय वाटते खालील कमेंट्समध्ये सांगा आणि थरारक क्राईम स्टोरीज पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.